लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वजण आवडीने खातील असा हा मॅंगो जॅमची रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. बनवायला सोपी व खायला मस्त. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे गावावरून आणलेले आंबे दहा दिवस पिकायला ठेवले होते. छान मस्त असे पिकलेत. याच्या अगोदर मी कच्च्या आंब्याची रेसिपी यूट्यूबवरती अगोदरच अपलोड केली आहे, आंबा कुट्टा म्हणून. तीसुद्धा खूप छान मस्त अशी आहे. तुम्ही ती रेसिपी पाहू शकता यूट्यूबवरती. आंबे स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतले व टॉवेलनी म्हणजे सुती कपड्यांनी पुसून घेतले. आंब्याचा जाम बनवण्यासाठी जास्त साहित्यसुद्धा लागत नाही. आंबा स्वच्छ धुवून पुसून झाल्यानंतर त्याचा गर काढून घ्यायचा. मॅंगो जॅम बनवण्यासाठी तुम्ही इथे कोणताही आंबा वापरू शकता. मी इथे हापूस आंबा वापरत आहे. हापूस गोड असतो, त्याच्यामुळे मी मॅंगो जॅम बनवण्यासाठी हापूस वापरत आहे. मॅंगो जॅम बनवताना इथे आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. पाणी वापरलं नाही तर आपण बनवलेला मॅंगो जॅम आहे तो वर्षभर टिकतो, त्यामुळे पाण्याचा वापर करूच नका. हा गावचा हापूस आंबा असल्यामुळे याच्यामध्ये केमिकल अजिबात नाही, पिकवण्यासाठी सुद्धा केमिकल वापरलं गेलं नाही, त्यामुळे हा आंबा खूप म्हणजे खूपच गोड आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीत चमच्याच्या साहाय्याने आंब्याचा गर काढून घेतला तरी चालेल. आपण हे मिक्सरमधून फिरवून घेणार आहे. आंब्याच्या सालीला राहिलेला गरसुद्धा चमच्यानी या पद्धतीत तुम्ही काढून घ्या. हे पहा, सर्व आंब्याचा गर इथे काढून झालाय. आता आपण तो मिक्सर जारमध्ये घालून घेऊ. मिक्सर जारमध्ये घालून बारीक असा वाटून घ्यायचा. हे पहा, बारीक स्मूथ असा रस बनवून घेतला. आता हा आंब्याचा रस आहे तो गाळून घेऊ. आंब्याचा रस गाळून का घ्यायचा, तर आंब्यामध्ये जे केसरं असतात ते जाममध्ये जाऊ नयेत याच्यासाठी रस गाळून घ्यायचा. आंब्याच्या केसराला तुमच्याकडे काय बोललं जातं हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आंबा इथे पूर्णपणे गाळून झाला. हा हापूस आंबा असल्यामुळे याच्यामध्ये केसर जास्त नाहीत. तुम्ही दुसरा कोणता वापरला तर त्याच्यामध्ये केसर असणार, तर तेव्हा आंबा गाळूनच वापरा. आता हा आंब्याचा जो रस आहे तो एकदम स्मूथ असा बनलेला आहे. आता याच्यामध्ये आपण साखर घालू. एक वाटी साखर मी याच्यामध्ये घातले. आंबा किती गोड आहे त्याच्यानुसार तुम्ही इथे साखर कमी जास्त घालू शकता. इथे आंबा गोड आहे त्याच्यामुळे मी एकच वाटी साखर घातली आहे. आंबा जर कमी गोड असेल तर तुम्ही इथे दीड ते दोन वाटी साखर घालू शकता. आता आपण हे साखर घातलेला रस आहे तो जाड बुडाच्या पॅनमध्ये घालून घ्यायचा आणि आता हे गॅस चालू करून गॅसवर ठेवून देऊ. चमच्याने सतत ढवळत साखर वितळवून घ्यायची. साखर वितळवायला इथे पाच मिनिटं लागतात. गॅस मध्यम आचेवर ठेवून आपल्याला इथे जो रस आहे हा तो आटवून घ्यायचा आहे. मध्यम आचेवरती रस इथे उकळवून घ्यायचा. छान असा उकळत असेल तर मधी चमच्यानी मधून मधून ढवळत राहायचं, जेणेकरून खाली लागणार नाही. आपल्याला इथे पंधरा ते वीस मिनटं हा रस आटवून घ्यायचा आहे. हे पहा, आपला हा जाम इथे बनून रेडी आहे. मॅंगो जाम खूप छान मस्त असा झालेला आहे. आता हा थंड होण्यासाठी आपण ठेवूया. त्या अगोदर मी तुम्हाला इथे एका प्लेटमध्ये घेऊन दाखवते. हा पहा, असा चेक करायचा, जर पसरत नाही तर आपला मॅंगो जाम बनून रेडी आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता पसरत नाही, अजिबात पसरत नाही. त्यामुळे इथे हा मॅंगो जाम बनून रेडी आहे. आता हा थंड होण्यासाठी अर्धा तास ते एक तास साईडला ठेवून द्यायचा व थंड झाल्यानंतर तुम्ही हे काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवू शकता. तो आपण वर्षभर ठेवू शकतो. हे पहा, पूर्णपणे इथे जाम थंड झालेला आहे. थंड झाल्यानंतर थोडासा घट्ट असा जाम बनतो. हे पहा, खूप छान मस्त असा कलरसुद्धा आलेला आहे. आता आपण हा काचेच्या जारमध्ये भरून ठेवू. फक्त दोन साहित्यामध्ये इथे मॅंगो जाम बनून रेडी आहे. बनवायला सुद्धा सोपा व खायला मस्त. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये मला सांगा. तुम्ही हा मॅंगो जाम चपाती किंवा ब्रेडसोबत खाऊ शकता. खायला सुद्धा एक नंबर असा लागतो. तुम्ही सुद्धा या पद्धतीने बनवून नक्की पहा. लहान मुलांना तर हा खूप म्हणजे खूप आवडतो. ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये मला सांगा. हेल्दी खा, हेल्दी राहा. Bye bye.